मी विठ्ठल भक्त जना जनाबाई. विठ्ठलाचं स्मरण म्हणजेच माझं जीवन. काम करा, भजन करा, परंतु विठ्ठलाचं स्मरण सोडू नका. दासीपण म्हणजेच भक्ती. जीवनाचा प्रत्येक क्षण विठ्ठलाला समर्पित करा. विठ्ठल सदैव आपल्या हृदयात वास करो. एखाद्या कामावर आपली निष्ठा असली की ते काम आपण अधिक आत्मविश्वासाने करतो, पण जर त्या कामावर देवाचा आशीर्वाद असला की त्या कामात नक्कीच यश मिळते. विठू माझा लेकरुवाळा, संगे गोपाळाचा मेळा. विठू माझा लेकरुवाळा, संगे गोपाळाचा मेळा. धन्यवाद.